नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज तालुक्यातील सलगरे येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा यंदा उत्साहात आणि पारंपरिक जल्लोषात साजरी होणार आहे. गुरुवार 4 डिसेंबर ते सोमवार 8 डिसेंबर दरम्यान 5 दिवसाच्या कालावधीत ही यात्रा पार पडणार असून विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे दिमाखदार आयोजन करण्यात आले आहे. सलगरेच्या श्री सिद्धेश्वर या श्रद्धास्थानाची यात्रा तानाजीराव पाटील यांच्या पुढाकारातून सुरू झाली असून यंदाच्या यात्रेचे हे 11वे वर्ष आहे. यात्रेतील नैवेद्य सोहळा आणि मानाच्या पालख्यांच्या भेटीचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही विशेष आकर्षण ठरणार आहे. परिसरातील पंचक्रोशी भागातून हजारो भाविक या सोहळ्यास उपस्थित राहतात. तब्बल 11 मानाच्या पालख्यांची भेट सलगरच्या मुख्य चौकात होते आणि हा सोहळा यात्रेच्या वैभवात भर घालतो. आज या यात्रा कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीचे नियोजन यात्रा कमिटीचे अध्यक्ष व सलगरे गावचे माजी सरपंच तानाजीराव पाटील आप्पा यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी कमिटीचे सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. सध्या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात मोठे आकाश पाळणे व खाद्यपदार्थ तसेच इतर वस्तूंचे स्टॉल यांनी यात्रा परिसर सजू लागला आहे. यंदाच्या यात्रेतील कार्यक्रमांची रूपरेषा पुढीलप्रमाणे जाहीर करण्यात आली आहे. गुरुवार 4 डिसेंबर रोजी महारुद्राभिषेकाने यात्रेला धार्मिक मंगलमय सुरुवात होईल, तर रात्री लोकनाट्य तमाशाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवारी 5 डिसेंबर रोजी सकाळी लोकनाट्य तमाशा, दुपारी गुगुळाचा कार्यक्रम आणि सायंकाळी गोंधळाचा पारंपरिक कार्यक्रम होणार आहे. शनिवारी 6 डिसेंबर रोजी पुरणपोळीचा नैवेद्य, भजनाचा कार्यक्रम तसेच ऑर्केस्ट्रा ह्या मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. रविवारी 7 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता मानाच्या पालखींची भेट, सायंकाळी 7 वाजता माणिक आरती आणि रात्री 8 वाजता धनगरी ओव्यांचा जागर सोहळा पार पडणार आहे. सोमवारी 8 डिसेंबर रोजी विविध स्पर्धा तसेच लावणीचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. भाविकांनी या सर्व कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीचे अध्यक्ष तानाजीराव पाटील आप्पा यांनी केले आहे. यावेळी सर्जेराव पाटील, राजाराम अजेटराव गुरुजी, शिवाजी माळी, देवकर काका, अंकुश एकुंडे, गजानन गुंडेवाडी, रमेश भोसले, शिवाजी माळी, रमेश खरात, सचिन निंबाळकर आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. सलगरगावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा येत्या 4 तारखेपासून तारखेपर्यंत यात्रा चालू होणार आहे. यात्रेचा मुख्य दिवस शनिवार पुरणपोळीचा आणि रविवारी पालखी भेटीचा हा सोहळा बघण्यासारखा असतो आणि 5 दिवसाची यात्रा आहे.
या यात्रेला जवळजवळ हे 11वं वर्ष आहे. सलगरची यात्रा चालू करून 11व्या वर्षात ही यात्रा आमची पदार्पण करते आणि सलगर आणि पंचक्रोशीतील किंबहुना महाराष्ट्र आणि कर्नाटकमधल्या सीमा भागातलं एक फार मोठं जागृत देवस्थान, श्रद्धास्थान म्हणून या सिद्धेश्वर मंदिराकडं सर्व भाविक भक्त मोठ्या आशेनं आणि अपेक्षेनं बघतात. सलगरची यात्रा बघता बघता ही मिरज पूर्व भागामधली किंबहुना सीमा भागातली सर्वात मोठी यात्रा म्हणून या यात्रेचा नावलौकिक गौरव या ठिकाणी होतोय. या यात्रेचं एकंदरीत जर वैशिष्ट्य म्हटलं तर 5 दिवसाची यात्रा आणि जवळजवळ 9 मानाच्या पालख्या एकत्र येऊन पालखी भेटीचा सोहळा मोठ्या प्रमाणामध्ये या यात्रेचा असतो आणि तो पालखी भेटीचा सोहळा हा रविवारचा दिवस आहे आणि सीमा भागातले बरेचसे लाखो भाविक या देवदर्शनासाठी, या पालखी भेटीच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येतात. या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, विद्यमान कार्यसम्राट आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून आणि सलगर गावामधल्या सर्वच यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांच्या मदतीनं, प्रयत्नातून या ठिकाणी या सलगरगावच्या ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराचा तीर्थक्षेत्र ब मध्ये समावेश होऊन जवळजवळ 2.25 कोटीचा निधी मिळालेला आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धारसुद्धा यात्रा कमिटीने आणि गावानं या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणामध्ये घ्यायचं ठरवलेलं आहे. जवळजवळ 11 कोटीचं मंदिराचं बांधकाम आपणाला यात्रा संपल्या संपल्या चालू करायचं आहे. मिरज पूर्व भागामध्ये किंबहुना सांगली जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं दगडी बांधकाम मंदिर असणारं हे सलगर गावामधलं एवढं मोठं मंदिर हे सिद्धेश्वरच असणार हे आम्हाला अभिमानानं सांगावं वाटतं. आणि याच्यामध्ये आदरणीय पालकमंत्री, माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार सुरेश भाऊंचा मोठा सिंहाचा वाटा आहे. उर्वरित निधीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला उपलब्ध करून द्यायचं त्यांनी आव्हानित केलेलं आहे. त्याचबरोबर गावामधून सुद्धा <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये लोकवर्गणीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून या ठिकाणी फार मोठं मंदिर लवकरच या ठिकाणी साकारतं आहे. त्या मंदिरासाठी किमान 3 वर्षाचा कालावधी अपेक्षित आहे आणि या 3-4 वर्षाच्या कालावधीमध्ये सर्वात मोठं मंदिर उभं करून मिरज पूर्व भागामधलं एक आशास्थान असणारं, श्रद्धास्थान असणारं, लोकांच्या जीवाभावाचं किंवा एक जागृत देवस्थान असणारं जे मंदिर आहे ते फार मोठं भव्य नयनरम्य असं मंदिर या ठिकाणी लवकर साकारतं आहे. आणि मला खास करून <clears throat> या ठिकाणी सर्वच भाविक भक्तांना आवाहन करावं असं वाटतं की 4 तारीख ते 8 तारखेपर्यंत या यात्रेमध्ये सर्व भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये लोकवर्गणी किंवा देणगी देऊन या मंदिराला सरळ हातानं मदत करावी अशी कळकळीची नम्रतेची विनंती या ठिकाणी यात्रा कमिटीचा अध्यक्ष आणि या सलगर गावचा ग्रामस्थ या नात्यानं विनंती करतो.